अमोलदादांचं ते स्टेटस उत्कटता शिगेला, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, घोषणा आणि जल्लोष. युवक नेते अमोल बाबर हे तसे सोशल मीडियाच्या फंदात पडत नाहीत, पण मंगळवारी रात्री अचानक त्यांनी उद्या बघा विधानसभेत असा स्टेटस ठेवला आणि परिसरात एकच उत्कटता शिगेला पोहोचली. अखेर आज बुधवारी दुपारी विधिमंडळाच्या अधिवेशनात शिवाजी विद्यापीठ खानापूरला होणार असल्याची घोषणा झाली आणि अमोल बाबर यांच्या स्टेटसचा मतितार्थ कळाला. एव्हाना बाबर सेनेनं विट्याच्या चौकात जल्लोष साजरा केला आणि या ऐतिहासिक निर्णयाचा आनंदोत्सव साजरा झाला. आमदार सुहास बाबर यांचे ज्येष्ठ बंधू अमोल बाबर यांनी त्यांच्या सोशल मीडियावर उद्या बघा विधानसभेत हा स्टेटस ठेवल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांसह सामान्य लोकांच्यात उत्सुकता निर्माण झाली. परंतु याबाबत बाबर निकटवर्तीयांकडून कसलीही कल्पना दिली गेली जात नसल्यानं आज बुधवारी सकाळपासून यांची जोरदार चर्चा सुरू झाली. पुन्हा सकाळी बाबर समर्थकांकडून विधिमंडळात एक महत्त्वाची घोषणा होणार असल्याचं सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्यात आले. त्यामुळे पुन्हा नेमकी कोणती घोषणा होणार याचं कुतूहल निर्माण झाले. अखेर दुपारी 12च्या दरम्यान विधिमंडळात आमदार सुहास बाबर बोलण्यास उभे राहिले आणि त्यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. लगोलग आमदार गोपीचंद पडळकर यांनीही याच मुद्द्याचा परामर्श घेतला आणि तात्काळ मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरला करणार असल्याची घोषणा केली. उपकेंद्राची घोषणा होताच बाबर समर्थकांनी एकत्र येत जल्लोष केला, घोषणाबाजी केली आणि फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा केला. आणि राजकारणातही अमोल बाबर हे स्टेटस बाळगून असतात, तर आमदार सुहास बाबर हे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशननं काम करतात. त्यांच्या या ताळमेळाचीच चर्चा विटा शहरात परिसरात दिवसभर सुरू होती.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.